आता बातमी Solapur आतून आहे. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंनी मराठा आंदोलकांना मुख्यमंत्र्यांचं बॅनर हटवायला भाग पाडलंय. Solapur च्या पेनूर गावातली ही घटना आहे. पेनूर गावात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या आभाराचे बॅनर लावले होते. Praniti Shinde लोकसभा मतदारसंघातील गावभेटीच्या दौऱ्यावर गेले असता मराठा आंदोलकांनी त्यांना रोखलं. मुख्यमंत्र्यांचे आभार मानणारे बॅनर काढा, केवळ मनोज जरांगेंचे बॅनर लावा असं Praniti Shinde आंदोलकांना म्हणाल्या.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी पेनूर गावासाठी दिलेला निधीचे फलक त्या ठिकाणी ग्रामपंचायतने आभार व्यक्त करण्याचा फलक त्या ठिकाणी लावला होता. मराठा बांधवांनी अडवल्यानंतर त्यांनी तो फलक काढण्याचा सूचना त्या ठिकाणच्या मराठा बांधवांना केल्या. तो बोर्ड काढण्यासाठी त्यांना हट्ट धरून जर का आम्हाला गावामध्ये येऊ द्यायचं नसेल तर हे बोर्ड कसे काय लावले मुख्यमंत्री साहेबाचे, म्हणून त्या ठिकाणी बोर्ड काढण्याचं काम त्या ठिकाणी Praniti Shinde यांनी करण्यास त्या ठिकाणी मराठा बांधवांना भाग पाडले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.